नमस्कार, मी मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे गुढीपाडवा विशेष आपण सात्विक थाळी बघणार आहे. कांदा लसूण विरहित थाळी बघायची आपल्याला आणि टम्म मस्त अशा फुगलेल्या गव्हाच्या पुऱ्या आपण ह्याच्यामध्ये बघायचे आहेत. आणि अजून ह्याच्यामध्ये बासुंदी बघायचे, मक्याची भजी, काकडीची कोशिंबीर, अजून आपल्याला ह्याच्यामध्ये सांडग्याची भाजी, मसाले भात, पापड, कुरडई हे सर्व करणार आहे मी आजच्या या थाळीमध्ये. तर आता आपण सुरुवात करूया. आणि ट बघू शकते म अशा आपल्या गव्हाच्या पुऱ्या मस्त अशा फुगलेल्या टम्म एकदम अशा फुगतात आहे. आणि पुरी करताना कोणती काळजी घ्यायची, म्हणजे जास्त तेलकट होऊ नये पुरी म्हणून, तर ते मी सांगितलेले टिप्स. को व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा. बघू शकते बासुंदी एकदम मस्त असा कलर काय भारी आलेला आहे. मसाले भात पण केलेला आहे मी याच्यामध्ये. आता आपण पहिल्यांदा सुरुवात करूया कणिक मळायला, म्हणजे आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, एक चमचा साखर घातलेली आहे, म्हणजे कलर पुरीला मस्त असा येण्यासाठी एक चमचा साखर घातलेली आहे. आणि इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर घट्ट पीठ मळून घ्यायचं आपल्याला पुरी करण्यासाठी. आणि बघा मस्त असं पीठ आहे ते घट्ट मळून घेतले. आता आपण हे दहा मिनिटासाठी आपण पीठ मुरत ठेवूया, तोपर्यंत मसाले भात करून घेऊया आपण. मसाले भातासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये फरसबी घेतलेली आहे, फ्लॉवर, ब मटार, बटाटा, गाजर आणि सिमला मिरची घेतलेली आहे. इथे बासमती तांदूळ दोन कप घेतलेला आहे, पंधरा मिनटं तो भिजत ठेवलेला आहे. इथे अख्खे मसाले घेतलेले आहेत आणि शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण असल्यामुळे झटपट जेवण होतं असं पटकन, म्हणजे जास्त टाईम लागत नाही. इथे कुकरमध्ये डायरेक्ट करणार आहे मी मसाले भात. इथे लवंगा दोन तीन, एक दालचिनीचा तुकडा मोठा दोन तुकडे केलेत त्याचे, एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, स्टार फूल, तेजपत्ता, जिरं आणि ह्याच्यामध्ये मिरी पावडर घातलेली आहे. हे सर्व घातलं फोडणीला की मग आपण भाज्या आपण जे घेतलेल्या चिरून स्वच्छ धुवून त्या भाज्या घालायच्या. त्यामध्ये दोन मिनटं परतून घ्यायचे हे भाज्या सर्व आपल्याला. आणि त्या त्यानंतर मग आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ मी भाज्या परतताना घातलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण जो तांदूळ आपण भिजून ठेवलेला पंधरा मिनटं अगोदर तांदूळ भिजवून घेतलेला तो घालायचा आहे यामध्ये आपल्याला कुकरमध्ये. आणि इथे शाही बिर्याणी पुलाव मसाला घेतलेला तो घातलेला आहे मी एक चमचा यामध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि गरम पाणी घालायचे यामध्ये आपल्याला. इथे मी दीड ग्लास गरम पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मी हे कुकर आहे ते दुसऱ्या गॅसवरती ठेवते. तोपर्यंत आपण बासुंदीचं पि हे करायला ठेवले मी, दूध आटा आटण्यासाठी ठेवलेले. बघू शकते दीड लिटर दूध घेतलेलं. यामध्ये मी पाच चमचे हे घेतलेली मिल्क पावडर घेतलेली, तर त्यामध्ये थोडंसं दूध घालून मी मिक्स करून घेतले, कारण डायरेक्ट अशी जर घातली तर मग ते गुठल्या होतील आणि असे लम्स राहतील, म्हणून तर ते त्याच्यामध्ये मी अशी बाजूला करून घेतलेली आहे. आणि साखर म्हणजे मस्त असा कलर येण्यासाठी बासुंदीला साखर आपण काय करतो, आपण दुधामध्येच आपण घालतो साखर, तसं न करता कढईमध्ये आपण थोडंसं असं ब्राउनिश करून, जास्त नाही करायचे. बघू शकता मी कलर क कोणत्या ह्यांनी केलेला. आता गॅस बंद केलेला आहे मी एक पाच मिनटासाठी. पाच मिनटामध्ये आपले हे साखरेचं असं हे होतं आणि हळूच दूध ओतायचं आहे. दुसरं दूध काढून ठेवलेले मी कपामध्ये, ते हळू आपण दूध घालायचं आहे. एकदम दूध घातलं तर मग ते साखर गरम असल्यामुळे ते पटकन वरती येण्याची शक्यता आहे, म्हणून हळूहळू असं आपण हे सावकाश असं हे सर्व दुधामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. बघू शकता कलर कसा आलेला आहे मस्त असा. आता हे आपण पाच मिनटासाठी उकळी करून देऊया. आता इथे मी सांडग्याची भाजी करायची आहे, त्यासाठी खोबरं घेतले, धणे, बडीशेप, तीळ आणि खसखस घेतलेले आहे. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे एक पाच ते सहा चमचे. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती आणि नंतर मग हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडा घातलेला मी, एक इंच आल्याचा तुकडा. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे चिरून. पहिल्यांदा हे सुके मसाले वाटून घ्यायचे, नाही तर टोमॅटो बरोबर घातला तर मग सुके मसाले बारीक असे होणार नाहीत. थोडीशी कोथिंबीर घालायची धुवून आणि परत आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आणि इथे मी पाणी बाजूला गरम करायला ठेवले, कढईत तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मसाला घातला आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, जो आपण मसाला वाटलेला तो घातलेला आहे. इथे सांडगे मी भाजून असे पाव पाव चमचा म्हणजे ह्याच्यामध्ये आहे ना मी पाव ग्लास पाणी घालून मी ह्याच्यामध्ये भिजत ठेवलेले पाव कप पाण्यामध्ये. आणि आता मसाला आपला भाजून झालेला आहे, तर त्यामध्ये मी हळद घातलेली आहे चव ह्याच्यामध्ये, परत चवीप्रमाणे मीठ आणि तिखट मसाला घातलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे जसं तिखट जास्त कमी जास्त खात असाल त्याप्रमाणे तिखट आपण घालू शकतो. आणि हे जे सांडगे भाजून ठेवलेले, सांडगे भाजायचे मंद आचेवरती तेला तेलामध्ये ते एक चमचा तेल घालून आणि मग थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे ते कडकडीत सांडगे होत नाही आणि पटकन शिजतात, जास्त शिजायला टाईम घेत नाहीत. अगदी दहा ते बारा मिनटामध्ये सा भाजी होते आपली तयार सांडग्याची. आणि यामध्ये गरम पाणी घालते मी, म्हणजे मस्त अशी तरी येईल. थोडीशी अशी थपथपीतच भाजी करते, जास्त अशी सुकी करत करणार नाही आणि जास्त पातळ पण नाही करणार आहे. हे बघा मस्त अशी ही भाजी आता तुम्ही बघू शकताय, हे सांडगे व शिजलेले आहेत मस्त असे आणि तरी पण मस्त आलेली आहे. आता आपण इथे म बेसनचं पीठ घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ, हळद घातलेली आहे याच्यामध्ये, धणे, जिरे आणि बडीशेप हे या खलबत्त्यामध्ये थोडंसं भा भाजून घेतलेलं आहे आणि कुटून घेतलेलं आहे.
यामध्ये अर्धा मक्याचं मी हे घातलेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, असं थोडंसं क्रश केलेलं आहे. आणि इथे मी परत अख्खे दाणे पण घातलेले आहेत. अद्रक आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, कोथिंबीर ते घातलेलं आहे, चिमूटभर सोडा घातलेला आहे खाण्याचा आणि यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, तांदळाचं पीठ घातलेलं आहे. असं सैलसर भिजवून घ्यायचं आहे आपल्याला पीठ आणि बाजूला ठेवून दिले. आता आपण काकडीची कोशिंबीर करूया. इथे एक अर्धा चमचा तूप मी गरम करून घेतले, काकडी किसून घेतलेली आहे. यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे भाजलेला. यामध्ये मिरची आणि आल्याचा किस जो केलेला आपण पेस्ट ते घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आपल्याला तुपाची. आणि बाजूला भाजी शिजते. आणि इथे द हे घेतलेले आहे, दही घेतलेले आहे, तीन ते चार चमचे दही घातले, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता फोडणी द्यायची आपल्याला. आता म्हणजे आपल्याला आहे ना, जेव्हा आपल्याला जेवायचं असेल ना तेव्हा आपण मीठ घालायचं, नाही तर मग काकडीला पाणी सुटू शकतंय. आता भाजी पण झालेली आहे, फक्त आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत, म्हणजे म्हणून तर मी ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. पिठाला आता चांगलं मुरलेलं आहे पीठ, तर आता आपण पिठाचे गोळे करून घेऊया पेढ्या एवढे आणि पुऱ्या लाटून घेऊया. तेलावरती किंवा पिठावरती लाटू शकताय. मी तेलावरती पुऱ्या अशा प्रकारे लाटून घेते. पुऱ्या तळून घ्या आपण घ्यायच्यात आहे. तळायच्या अगोदर आपल्याला पुऱ्या हे करायचे. कुरडई आणि पापड तळून घेते. ह्या गव्हाच्या कुरडई आहेत, काकीने दिलेल्या मला, आणि हे पण काकीनेच दिलेले पापड, उडदाचे पापड तळून घेते. आणि आता आपण पापड आणि कुरडई तळून झाल्यानंतर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळताना आपण सारखं उलटे पालटी करायची नाही पुरीला, दोनदाच फक्त हे करायचे. तुम्ही बघा मी कशी पुऱ्या तळते ते. सारखी पुरी जर आलटी पलटी केली तर पुरी जास्त तेलकट होते. आता ह्या बाजूनी पुरी झाली प फुगली, दुसऱ्या बाजूनी आता आपण अशी वरच्या बाजूनी थोडीशी दाब द्यायचा, म्हणजे चारी बाजूनी पुरी तळली जाते. म्हणजे कुठे क कोपऱ्याला असं म्हणजे काठाला क अशी कच्ची राहत नाही पुरी. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर मग मक्याची भजी करायची आपल्याला याच कढईमध्ये.